नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Atul sir English class या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज सेशनमध्ये तुम्हाला Either..or चे चारच नियम मी तुम्हाला शिकवणार आहे आणि खूप महत्त्वाचे नियम आहेत. हे जर नियम तुम्ही पाठ केले तर तुम्हाला Either..or हे कधीच तुमचं हे चुकणार नाही. पहा, दोन नियम ह्या लेक्चरमध्ये घेईन आणि त्यानंतरचे दोन नियम तुम्हाला मी दुसऱ्या लेक्चरमध्ये मी घेईन. पहा, दिलेली दोन वाक्य Either..orने जोडताना पुढील नियम वापरावे. पहिला नियम पहा, आधी Either..or कुठे वापरलं जातं? ज्या दोन वस्तू, व्यक्ती अथवा ठिकाण यांच्याबद्दल माहिती सांगितलेली असते त्यापैकी एक माहिती Either नंतर लिहावी व दुसरी माहिती ऑर नंतर लिहावी. या दोन्ही वाक्य होकारार्थी असतात. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही Either..or वापरणार, ऑर त्याच्यामध्ये दोन्ही वाक्यरचना हे काय असतात तुमच्या पॉझिटिव्ह. काय पॉझिटिव्ह म्हणजेच होकारार्थी, हे लक्षात ठेवायचं, निगेटिव्ह नाही, होकारार्थी असतात. बघा, पहिला नियम काय म्हणतो तुम्हाला, कर्त्यामध्ये फरक असलेली वाक्य घ्या, समजून घ्या. कर्त्यामध्ये फरक असलेली वाक्य हे पुसतो मी. काय टायटल टाकून घ्या, कर्त्यामध्ये फरक असलेली वाक्य. बघा कसं, आता याचा नियम काय म्हणतो आपल्याला, पहिला नियम काय म्हणतो की कर्त्यामध्ये फरक असलेले वाक्य, पहिल्या कर्त्यापूर्वी तुम्हाला काय वापरायचंय Either..or, आणि दुसऱ्या कर्त्यापूर्वी काय वापरायचंय तुम्हाला ऑर, आणि दोन्ही वाक्यात समान असलेला भाग एकदाच लिहावा. चल आपण पाहूयात, एक वाक्यरचना घेतो आणि मग तुम्हाला एक्सप्लेन करतो. राहुल टुक एज्युकेशन, नंतर आहे full stop, his sister took education. काय, राहुल टुक एज्युकेशन आणि his sister took education. आता ह्याच्यात तुम्हाला काय करायचंय, Either..or वापरायचे किंवा Either..or. आता कसं वापरणार, पहिला नियम काय सांगितलं तुम्हाला, कर्त्यामध्ये फरक असल्यास. आधी समजून घ्या, ह्याच्यामध्ये दोन वाक्य कुठली समान आहेत बघा, ह्याच्यामध्ये टूक एज्युकेशन आणि इथं पण टूक एज्युकेशन हे समान वाक्य आहे, म्हणजे काही फरक नाहीये. टूक टूक एज्युकेशन एज्युकेशन, फक्त फरक कशात आहे, राहुल आणि his sister. मग तुम्हाला काय करायचंय, जो पहिला कर्ता आहे त्याच्यापूर्वी तुम्हाला Either, नंतर काय? ऑर, नंतर his sister, बरोबर. Either or his sister took education. म्हणजे समान असलेला भाग काय करायचा तुम्हाला? एकदाच घ्यायचा आहे. काय? समान असलेला भाग एकदाच. बघा फरक कुठं आहे? राहुल आणि his sister मध्ये, म्हणजे दोन्ही कर्ते आहेत आणि बाकीचं वाक्य काय आहे तुमचं? समान आहे. Okay, clear. आता त्याच्यानंतरचं पहा दुसरी वाक्यरचना. Madhu won the running race. Madhu won the running race. Sudha also won the same. Sudha also won the same. पहा आता ही वाक्यरचना बघा, वॉन the running race. आता इथं डायरेक्टली काय केलंय? वॉन the same, म्हणजे हे कशा रिलेटेड वापरलेले? रनिंग रेसच्या, म्हणजे तिनं सुद्धा रनिंग रेस जिंकलेली आहे. आता ह्याच्यामध्ये कर्ता काय? मधू आणि सुधा वेगवेगळे. सुरुवातीला काय? पहिल्या कर्त्यापूर्वी आयदर, नंतर कर्ता घ्यायचा मधू, त्याच्यानंतर आहे ऑर, नंतर दुसरा कर्त्याच्या पूर्वी ऑर घ्यायचा आणि नंतर मग दुसरा कर्ता, म्हणजे either Madhu or Sudha won the running race. Clear? म्हणजे पहिल्या कर्त्यापूर्वी काय करायचंय? आयदर, आणि दुसऱ्या कर्त्यापूर्वी ऑर. आलं लक्षात? आता हा एक झाला पहिला नियम. आता त्याच्यानंतरचा नियम पाहूया. त्यानंतरचा आहे नियम की क्रियापदामध्ये फरक असलेली वाक्य. काय? क्रियापदामध्ये. हे पहिलं काय होतं की कर्त्यामध्ये. आता क्रियापदामध्ये फरक असल्यावर ते वाक्यरचना कशा बनवायच्या ते पाहायचं आपल्याला. काय? क्रियापदामध्ये फरक असलेली वाक्य. पहिलं होतं कर्त्यामध्ये, आता क्रियापदामध्ये. क्रियापदामध्ये फरक असलेली वाक्य. सेम नियम आहे. पहिल्या क्रियापदापूर्वी तुम्हाला काय वापरायचंय? आयदर, आणि दुसऱ्या क्रियापदापूर्वी काय वापरायचंय? ऑर. आणि दोन्ही वाक्यात समान असलेला भाग एकदाच घ्यायचा आहे. ओके, पहा वाक्यरचना.
Rasika went to school. She took education there. She took education there. आता ही वाक्यरचना कशी बनवणार? नियम काय म्हणतोय? क्रियापदामध्ये फरक. आता इथलं क्रियापद आणि इथलं क्रियापद फरक आहे, है की नाही? मग तुम्हाला काय करायचंय? पहिल्या जो क्रियापद आहे त्याच्यापूर्वी तुम्हाला आयदर आणि दुसऱ्या क्रियापदापूर्वी ऑर. आता ह्याच्यात समान भाग काय? रसिका. रसिकासाठी इथं काय दुसऱ्या वाक्यात वापरले? शी. आता पहा, Rasika either went or took education. Sorry, one second मित्रांनो, वन सेकंड. रसिका, बघा आपल्याला काय करायचंय, समान भाग काय, फक्त एकदाच रसिका आणि शी, ह्यातला शी निघून जाईल. Rasika either went to school or took education, म्हणजे दुसऱ्या क्रियापदापूर्वी काय करायचं तुम्हाला? ऑर घ्यायचं त्याच्या पूर्वी. बघा, Rasika either went to school or took education, समान भाग काय ह्यातला? शी निघून गेला, फक्त त्याऐवजी काय घेतलं आपण? रसिका. Okay, clear. आता त्याच्यानंतरची वाक्यरचना घ्या. He opposed the caste system, opposed the caste system. He stood against social evils. Social evils. पहा वाक्यरचना. आता समान असलेला भाग काय? ही आहे, है की नाही? तो एकदाच घ्यायचा ही. नंतर क्रियापदामध्ये फरक आहे, तर मग पहिला क्रियापद काय? अपोज्ड, फाइंड आउट करा. त्याच्या पहिलं काय? आयदर, अपोज्ड. नंतर आहे हे वाक्य the caste system. Okay, नंतर आहे दुसऱ्या क्रियापदापूर्वी or, stood against Social evils. म्हणजेच तुम्हाला लक्षात काय घ्यायचं, क्रियापदामध्ये फरक असेल तर पहिल्या क्रियापदापूर्वी आयदर आणि दुसऱ्या क्रियापदापूर्वी ऑर आणि समान असलेला भाग एकदाच. आता याच्यामध्ये समान काय? ही. याच्यात रसिका, रसिकासाठी इथं काय वापरले? शी. क्लिअर? आता ह्याचे उरलेले दोन नियम पुढील सेशनमध्ये घेऊ आणि ह्या सेशनमध्ये काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि होप की तुम्ही जर हे पूर्ण लेक्चर शेवटपर्यंत पाहत आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक सुद्धा करा आणि डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असंच एखादा कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.